नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या गाई म्हैसमध्ये जंत निर्मूलन कधी करायचे, यामध्ये आपण कुठले औषध वापरायचे व जंत निर्मूलन केल्यामुळे आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात व न केल्यामुळे पशूंमध्ये काय नुकसान होते, या सर्वांची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, आपल्या VET GURU या चॅनलचा उद्देश म्हणजे आपले जे पशुपालक आहेत त्यांना त्यांच्या दुग्ध व्यवसायामध्ये लागणारे जे औषधं असतील किंवा फीड सप्लिमेंट असतील, तसेच आपल्या पशूंमध्ये होणारे जे आजार असतील यांची माहिती देणे हा आहे. यामुळे आपले पशुधन निरोगी राहिले पाहिजे आणि आपला जो अतिरिक्त खर्च आहे तो कमी झाला पाहिजे आणि महत्त्वाचे म्हणजे आपल्या उत्पन्नामध्ये वाढ झाली पाहिजे. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की आपल्या पशूंमध्ये जंत झाल्यावरती आपल्या पशूंना कुठल्या समस्या येतात. यामधीलच पहिली समस्या म्हणजे आपल्या पशूंच्या आतड्यातील जंत त्यांच्या शरीरामधील जे पोषक घटक आहेत, जे पोषक तत्वे आहेत ते शोषून घेतात, ज्यामुळे आपल्या पशूंना योग्य पोषण मिळत नाही. तसेच आपल्या दूध देणाऱ्या पशूंमध्ये जंताच्या संक्रमणामुळे आपल्या पशूंच्या दुधाचे जे उत्पादन आहे यामध्ये घट होते. तसेच काही ठिकाणी जे दूध आहे ते फिक्कट येते व दुधाची चवही यामुळे बदलते. तसेच आपल्या पशूंना जी पोषक तत्वांची कमी झाली आहे यामुळे आपल्या पशूंमध्ये प्रजननासंबंधीच्या ज्या समस्या आहेत त्या निर्माण होतात. यामध्ये आपले पशु वेळेवर माज दाखवत नाहीत, तसेच त्यांना गर्भधारणेसही समस्या येतात. तसेच काही ठिकाणी आपल्या पशूंमध्ये गर्भपाताची संभावनाही असते. तसेच पशूंमध्ये जर जंत संसर्ग झाला तर आपल्या जनावरांची रोगप्रतिकार शक्ती कमी होते, त्यामुळे आपले पशु आजारांना बळी पडतात. तसेच आपल्या पशूंमध्ये जर बाह्य जंत झाले तर आपल्या पशूंमध्ये केस गळणे, आपल्या पशूंची त्वचा कोरडी होणे, पशूंचे जे डोळ्याखालचा भाग आहे तो सुजणे, डोळ्यामधून पाणी येणे, तसेच यामुळे आपल्या पशूंमध्ये बऱ्याच ठिकाणी त्वचा विकारही झालेले दिसतात. तसेच बऱ्याच ठिकाणी पशूंच्या शेणामध्येही जंत दिसतात. तसेच आपले पशु अस्वस्थ राहतात, ज्यामुळे आपले पशु चारा कमी खातात व यामुळे पशूंची हाडे वरती येतात. या सर्व कारणांमुळे आपले जे पशुपालक आहेत त्यांचा खर्च वाढतो व आपला नफा कमी होतो. तसेच पशुपालकांचा या व्यतिरिक्त औषध उपचारावरतीही वेगळा खर्च वाढतो आणि आपल्या पशुपालन व्यवस्थेवरती याचा थेट परिणाम होतो.
पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण जर आपल्या पशूंमध्ये नियमित जंत निर्मूलन केले तर आपल्या पशूंना व आपल्याला काय फायदा होतो. यामधील पहिला फायदा म्हणजे आपल्या पशूंची वाढ ही चांगल्या प्रकारे होते. तसेच आपल्या पशूंच्या वाढीसोबत आपल्या पशूंच्या दूध उत्पादनामध्येही चांगली वाढ होते. तसेच आपल्या पशूंची जी प्रजनन क्षमता आहे ती यामुळे सुधारण्यास मदत होते. यामध्ये मग आपले पशु वेळेवर माजावरती येण्यासाठी व त्यांना गर्भधारणेसाठीही यामुळे फायदा होतात. तसेच आपल्या पशूंमध्ये रोगप्रतिकार शक्ती वाढते, ज्यामुळे आपले पशु आजारांना बळी पडत नाहीत. आणि महत्त्वाचा फायदा म्हणजे आपल्या पशुपालकांचा आर्थिक फायदा यामध्ये चांगला होतो. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण जंत निर्मूलन कधी व कुठल्या औषधाने करायचे. यामध्ये आपण आपल्या पशूंच्या म्हणजेच आपल्या गाई म्हैसमध्ये आपले पशु व्यायल्यानंतर 21 दिवसांनी ते 1 महिन्यापर्यंत आपण त्यांना पहिला डोस हा अल्बेंडाझोल या औषधाचा देऊ शकतो. यामध्ये आपण गोळी किंवा औषध याचा वापर करू शकतो. यामध्ये आपण आपल्या गाई किंवा म्हैसमध्ये 3 ग्रॅमची जी गोळी आहे ती किंवा मार्केटमध्ये 100 मिलीची अल्बेंडाझोल औषधाची जी बॉटल येते याचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये करू शकतो. पशुपालक मित्रांनो, अल्बेंडाझोल हे औषध आपण आपल्या गाभण पशूंमध्ये वापरू शकत नाही. पशुपालक मित्रांनो, यानंतर आपण दुसरे जे जंत निर्मूलनाचे औषध आहे ते आपण आपल्या गाई आणि म्हैसमध्ये आपले पशु व्यायल्यानंतर साधारणतः 3.5 ते 4 महिन्यामध्ये ज्यावेळेस आपले पशु माजावर येण्याचा जो काळ असतो त्या ठिकाणी आपण आपल्या पशूंना लेव्यामिसॉल आणि ऑक्सिक्लोजेनाइड या औषधाचा वापर करू शकतो. यामध्ये मग आपण गोळी किंवा औषध या दोन्हीपैकी कुठलेही यामध्ये वापरू शकतो. आपण जर गोळीमध्ये वापरणार असाल तर यामध्ये 6 ग्रॅमची गोळी येते किंवा 100 मिलीचे औषध येते. याचा डोस आपल्या पशूंसाठी पुरेसा ठरतो. या ठिकाणी आपण या औषधाचा किंवा गोळीचा वापर केल्यानंतर आपल्या पशूंना माजावरती येण्यासाठी तसेच गर्भधारणा होण्यासाठीही मदत होते. पशुपालक मित्रांनो, आपण जर आपल्या पशूंमध्ये लेव्हामिसॉल व ऑक्सिक्लोजेनाइड या औषधाचा वापर केला आणि जर तरीही आपले पशु माजावरती आले नाही किंवा त्यांना कुठल्या गर्भधारणेसाठी समस्या झाल्या असतील त्या ठिकाणी आपण पुन्हा 3 महिन्यानंतर म्हणजे जो पुढचा डोस आहे त्या ठिकाणी आपण closantel या औषधाचा किंवा गोळीचा वापर करू शकतो. याचा डोस आपण आपल्या पशूंमध्ये औषधाच्या स्वरूपात जर देणार असाल तर आपण 10 किलो वजनासाठी 1 मिली याप्रमाणे देऊ शकतो. आणि जर आपण गोळीच्या स्वरूपात देणार असाल तर आपण यामध्ये 6 ग्रॅमची गोळी मार्केटमध्ये उपलब्ध आहे. तसेच आपले जर पशु जास्त वजनाचे असेल तर यामध्ये 1 ग्रॅमची जी गोळी आहे ती सुद्धा मार्केटमध्ये उपलब्ध आहे. ही गोळी आणि आपण 6 ग्रॅमची गोळी यामध्ये आपण आपल्या पशूंच्या वजनाच्या हिशोबाने या गोळीचा डोस देऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, यानंतर पुढचा टप्पा म्हणजे आपले पशु जर 3 महिन्याचे गाभण असतील तर आपण आपल्या पशूंमध्ये फेनबेंडाझोल या गोळीचा किंवा औषधाचा वापर करू शकतो. याचा डोस आपण आपल्या पशूंसाठी 100 किलो वजनासाठी 1 ग्रॅम याप्रमाणे आपण गोळीचा डोस देऊ शकतो. आणि आपण जर औषधाच्या स्वरूपामध्ये वापरणार असाल तर आपण 100 मिलीचा डोस आपल्या पशूंसाठी पुरेसा ठरतो. यानंतरचा डोस आपण आपल्या पशूंसाठी ज्यावेळेस आपले पशु 7 किंवा 8 महिन्याचे गाभण असतात त्या ठिकाणी देऊ शकतो. यामध्ये पुन्हा आपण फेनबेंडाझोल या औषधाचा वापर करू शकतो किंवा आपण जर औषध बदलणार असाल तर यामध्ये ऑक्सिफेंडाझोल किंवा आयव्हरमेक्टिन या तिन्हीपैकी आपण कुठलेही औषध यामध्ये वापरू शकतो. तसेच आपल्या पशूंमध्ये आपल्या पशूंच्या त्वचेवरती जर कुठले फंगल इन्फेक्शन असतील किंवा गोचिडांचा प्रादुर्भाव असेल या ठिकाणी मग आपण आयव्हरमेक्टिन हे औषध, हे गोळी किंवा औषध याचाही वापर आपण यामध्ये करू शकतो. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.